विद्यार्थी मित्रांनो, डेली GK डोजच्या आजच्या लेक्चरमध्ये मी अनिल फुले आपलं स्वागत करतो. तर बघू आपण महाराष्ट्राचा भूगोल, त्यामधली भौगोलिक माहिती. पाहता, भारताच्या मध्यवर्ती भागात महाराष्ट्र राज्य असून, म्हणजे मधात उत्तर भारतात व दक्षिण भारतात एकत्रित असणारी विशाल भूमी म्हणजेच महाराष्ट्र. अक्षवृत्तीय विस्तार किती आहे? 15 अंश 44 उत्तर ते 22 अंश 60 उत्तर, म्हणजे उत्तर ते उत्तर, म्हणजे अक्षवृत्त कसं आहे? 15 अंश 44 उत्तर ते 22 अंश 60 उत्तर. आणि रेखावृत्तीय विस्तार कसा आहे? 72 अंश 36 पूर्व ते 80 अंश 54 पूर्व. आणि आकार कसा आहे महाराष्ट्राचा? त्रिकोणाकृती, दक्षिणेला चिंचोळा. लांबीचे क्षेत्रफळ किती आहे? पूर्व पश्चिम लांबी 800 आणि उत्तर दक्षिण 720, म्हणजे east to west, north to south. आता क्षेत्रफळ किती आहे महाराष्ट्राचं बघा, 3,07,713 चौरस किलोमीटर, म्हणजे भारताच्या एकूण क्षेत्रफळाच्या 9.36%. आणि क्षेत्रफळानं पहिलं राज्य विचारलं तर राजस्थान 3,42,000 आणि दुसरं राज्य विचारलं तर मध्य प्रदेश 3,08,000 आणि तिसरं राज्य विचारलं तर आपलं महाराष्ट्र. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा तिसरा आणि लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा दुसरा. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? 1 मे 1960. आणि महाराष्ट्राची स्थापना ही कोणत्या कायद्यानं झाली? बॉम्बे रिऑर्गनायझेशन ॲक्ट 1960. महाराष्ट्रात स्थापनेवेळी किती जिल्हे होते? 26 आणि 4 प्रशासकीय विभाग होते. सध्या महाराष्ट्रात 36 जिल्हे आणि 6 प्रशासकीय विभाग कार्यरत आहे. म्हणजे आणि सर्वात जास्त लोकसंख्येची घनता असणारा जिल्हा कोणता आहे? मुंबई उपनगर. महाराष्ट्राच्या काही भागांना लाभलेली वैशिष्ट्यपूर्ण व प्रादेशिक नावे. एक आहे देश, घाटमाथा, मावळ, खानदेश, मराठवाडा, विदर्भ, कोकण. देश म्हणजे सह्याद्रीचा पूर्वीचा देश हा प्रादेशिक विभाग असून देशाच्या विकासात महत्त्वपूर्ण वाटा आहे. यामध्ये पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हे 5 जिल्हे आणि नाशिक विभागातील नाशिक, अहमदनगर या जिल्ह्याचा समावेश कशात होतो? देशमध्ये. देश विभागात एकूण 7 जिल्हे आहेत. नंतर भाग घाटमाथा. घाटमाथा म्हणजे सह्याद्रीच्या पर्वताच्या उंचवट्याचा भाग म्हणजेच घाटमाथा होय. मावळ सह्याद्रीच्या पूर्वेकडील उतरणीचा भाग म्हणजे मावळ आणि सह्याद्री पर्वताच्या उंचवट्याचा भाग म्हणजेच घाटमाथा. खानदेश पहा, उत्तर महाराष्ट्र धुळे, नंदुरबार, जळगाव या 3 जिल्ह्या मिळून खानदेश तयार होतो. तेथे जमीन सुपीक व काळी असून कापूस आणि केळी पिकास प्रसिद्ध आहे.
आता बा मराठवाडा. मराठवाडा म्हणजे गोदावरीच्या खोऱ्यात मराठवाडा प्रादेशिक नाव आहे. आणि मराठवाड्यात एकूण जिल्हे किती आहे? 8. विदर्भ. नागपूर आणि अमरावती दोन्ही विभाग मिळून 11 जिल्ह्याचा विदर्भ तयार होतो. म्हणजे नागपूर विभागात 6 आणि अमरावती विभागात 5 जिल्ह्याचा समावेश होतो. येथील जमीन सुपीक व काळी असून कापूस व संत्री पिकांचे उत्पन्न जास्त होते. नागपूर विभागात वऱ्हाड या नावाने संबोधले जाते. राज्याच्या एकूण 31 पॉईंट भाग हा विभाग वापरतो. म्हणजे नागपूर विभाग हा राज्याच्या एकूण भागापैकी 31.7 विभाग वापरतो व एकूण लोकसंख्येच्या 21.3 लोकसंख्या विदर्भात राहते. आता पहा राज्य नाही सॉरी सीमा महाराष्ट्राच्या आणि त्या सीमेनुसार कोणकोणते पर्वतरांगा आहेत हे पहा. वायव्येला कोणते? सातमाळा, गाळणा आणि अक्राणी टेकड्या आहे सातपुड्यातील. उत्तरेला आहे सातपुडा डोंगर आणि त्याच्या पूर्वेस आहे गाविलगड टेकड्या. ईशान्येला आहे दरकेसा आणि पूर्वेस चिरोली, गायखुरी, भामरागड डोंगर. दक्षिण भागात काय हिरण्यकेशी नदी, कोकणात तेरेखोल नदी आणि पश्चिमेस आहे अरबी समुद्र 720 किलोमीटर. सह्याद्री कसा पर्वत आहे? अवशिष्ट पर्वत. नॉर्थ टू साऊथ म्हणजे उत्तरेकडून दक्षिणेकडे उंची ही कमी कमी होत जाते. आणि सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेले जिल्हे त्यांचा क्रम रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे.